चला तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत बुलढाणा जिल्हा या ठिकाणचं सौंदर्यकरण केलेलं आहे आणि काही महत्त्वाचे जे ठिकाण आहेत, म्हणजेच तसे आपल्या बुलढाण्यातली मोठी देवी, तीन पुतळे, तसेच चौकामध्ये केलेलं सौंदर्यीकरण याचं दर्शन तुम्हाला होणार आहे. तसेच मलकापूर रोडवरती धम्मगिरी म्हणजे महाबोधी बुद्धविहार धम्मगिरी बुलढाणा हे पासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर असे बरेचसे ठिकाण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, ही आहे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातली मोठी देवी. मोठी देवी म्हणून हे ओळखल्या जाते. तर ही आहे मोठी देवी. हे प्रसिद्ध ठिकाण आहे. तर हे मोठ्या देवीचं दर्शन तुम्हाला म्हणजे लाईव्हमध्ये या व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि दर्शन करायला मिळणार आहे. तर ही आहे मोठी देवी आणि या ठिकाणी यात्रा असते. तर या यात्रेमध्ये खूप असे जे नवस बोललेले असतात आणि ते नवससुद्धा पूर्ण होतात. आणि 12 गाड्या म्हणजे गाड्या असतात, बैलगाड्या, त्याला बैल वगैरे नसतात आणि ते फक्ती खाली गाड्या गाड्या 12 गाड्या लावलेल्या असतात आणि त्या 1 ते 2 माणसं ते ओढत असतात. त्यांनी जो नवस पूर्ण केलेला असतो तर तो माणूस, तो व्यक्ती त्या गाड्याला ओढतो आणि त्या पूर्ण 12 गाड्या एकामागून एक, एकामागून एक पूर्ण गाड्या तिथपर्यंत त्या देवीच्या मंदिरापर्यंत जातात. ठीक आहे, ते तुम्हाला मागं दाखवलेलं आहे की ते नवीन गेट बनवलेलं आहे बघा. तेथून बुलढाणा चालू होतो, म्हणजेच आपलं ते ठिकाण आहे त्रिशरण चौक. या त्रिशरण चौकचं सुद्धा चांगल्या प्रकारे सौंदर्यीकरण केलेलं आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यामधून जे आता जे सौंदर्यीकरण चालू आहे आणि म्हणजे नवीन परिवर्तन आपल्याला दिसेल. आणि जो व्यक्ती आत्तापर्यंत बुलढाण्याला आलेला नसेल किंवा पहिला आलेला असेल, आत्ता मधातमध्ये तो आला नसेल, तर ही आहे मोठी देवी. तर मोठ्या देवीचं तुम्हाला दर्शन मिळत आहे. आणि जो माणूस, जो व्यक्ती या बुलढाण्यामध्ये म्हणजे पहिला आला असा आणि नंतर आता आला तर त्याला नवीन चित्र पाहायला मिळेल. म्हणजे बरंच काही नवीन म्हणजे सौंदर्यीकरण केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण हा बघा, हा आहे बुलढाणा जिल्हा. तर हा बुलढाणा जिल्हा दुसऱ्या ठिकाणी बुलढाणा जिल्हा आहे म्हणून ओळखल्या जात नाही. तर एक छोटंसं खामगाव शहर, शेगाव म्हणजे ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं, त्यांना ओळखल्या जातं, या चिखलीला ओळखल्या जातं, पण बुलढाण्याला ओळखल्या जात नाही. मलकापूरला ओळखल्या जातं. तर हा बुलढाणा जिल्हा आहे, विदर्भाचा लास्ट जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि बरेचसे या ठिकाणी लोक येतात, त्यांनाही सुद्धा माहीत असतं. पण बरेच काही लोक असे आहेत की बुलढाणा म्हटल्याच्या नंतर त्यांना ते माहितीच पडत नाही की ते म्हणतात बुलढाणा आहे कुठं. ठीक आहे. तर हा बुलढाणा जिल्हा खामगाव, शेगाव, लोणार, सिंदखेड राजा, मलकापूर अशा ठिकाणी म्हणजे या जिल्ह्यामध्ये म्हणजे बरेचसे काही म्हणजे आपण म्हणतोय की बा काय की श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की हे राजे आहेत आणि हे राजे होऊन गेले, पण त्यांचा जो इतिहास बघितला तर त्यांचा जी म्हणजे जे हे आहे, त्यांची आई आहे, तर त्यांच्या आईचा जन्म सिंदखेड राजा अगर जे मातोश्री जिजाबाई यांचा जर जन्म झाला नसता तर शिवाजी महाराज जन्माला आले नसते.
नाही, पण इथं म्हणजे आता इथं किती वर्षापासून काम हे करताय दुकान लावताय तुम्ही? हा?
तर पहिलं सुरुवातीला जर म्हटलं तर काय की मातोश्री जिजाऊ यांचं जन्मस्थान म्हणजेच सिंदखेड राजा हे आहे आणि शिवाजी महाराज यांचं आजूळ म्हणजे मामाचं गाव हे सिंदखेड राजा आहे. ठीक आहे. तसेच आपल्या या बुलढाणा जिल्ह्यामध्येच लोणार हे ठिकाण आहे. तर हे पूर्ण पर्यटन स्थळ आहे. तर या ठिकाणी उल्कापिंड या ठिकाणी पडलेला होता, त्यामुळे तिथं मोठी झील तयार झालेली आहे आणि त्या झीलमध्ये जे पाणी आहे तर काही टायमाला ते पाणी निळं पाणी होतं आणि काही टायमाने ते पाणी गुलाबी होतं. आणि हे असं त्या म्हणजे पाण्याचं वैशिष्ट्य आहे. आणि ते पाणी जर आपण एकत्र करण्याचा प्रयत्न जर केला तर ते पाणी एकत्र होत नाही. म्हणजे जर आपण एखाद्या भांड्यामध्ये जर पाणी घेतलं तर दोन ठिकाणचं पाणी आहे, सेंटरमधलं जर पाणी आहे तर सेंटरमधून एका साईडचं पाणी वेगळं राहतं म्हणजे खारं असतं आणि एका साईडचं पाणी गोड असतं म्हणजेच पिण्यासारखं असतं. तर ते पाणी दोन्ही पाणी जर एकामध्ये जर मिळवले तर ते दोन्ही पाणीसुद्धा आत्तापर्यंतही सुद्धा ते एकत्र झालं नाही. म्हणजे आपण जर कुठलंही म्हणजे जर साधं पाणी असेल त्या पाण्यामध्ये आपण जर साखर टाकली किंवा मीठ टाकले तर ते पाणी गोड होतं आणि ते पाणी खारट होतं. तर हे पाणी म्हणजे एका ठिकाणचं खारट आहे आणि एका ठिकाणचं गोड आहे. तर ते पाणीसुद्धा एका म्हणजे ग्लासामध्ये आपण जर काय की पूर्ण जर असं हलवलं आणि म्हणजे खालीवर केलं आणि ते पाणी एका ग्लासामध्ये ठेवलं तर तुरंत ते पाणी अर्धं अर्धं 50-50 होतं, की एका साईडनं खारं होतं आणि एका साईडनं गोड होतं. तर हे आतापर्यंत बरेचसे वैज्ञानिक यांनी शोध लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना आत्तापर्यंतही सुद्धा त्या पाण्याचा शोध लागलेला नाही की ते पाणी खारं म्हणजे दोन्ही मिक्स का होत नाही. ठीक आहे. तर हे आहे आंबेडकर नगर आणि या ठिकाणी आहे तीन पुतळे. तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध आणि आपले ज्योतिबा फुले यांचं दर्शन होतं आहे. आणि पुढं आपण म्हणजे चौका चौकामध्ये तुम्हाला तर दाखवलेच आहे. तर या बुलढाण्याचं शोभीकरण म्हणजेच सौंदर्यकरण करण्यात आलेलं आहे आणि आपल्याला बरेचसे म्हणजे चेंजिंग असं तुम्हाला दिसेल. तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे पुतळे उभारण्यात आलेले आहेत, जे चौकामध्ये आहेत तर त्या ठिकाणीसुद्धा पुतळे हे केलेले आहेत. त्याच्यानंतर रोड आहेत, रोडवरती सुद्धा बरेचसे म्हणजे असे की आपलं मन रमेल आणि कोणाला असं वाटेल की नाही हां की खरोखरच या बुलढाण्याची म्हणजे कायापलट केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि हे आहे मलकापूर रोडवरील सेन्सर पॉईंट असं म्हटलं जातं.
चला तर मित्रांनो, आपण दाखवत आहे
या ठिकाणी बरेचसे जे हे असतात, मुलं वगैरे असतात, पाहण्यासाठी बघण्यासाठी येतात आणि खूप छान असं हा परिसर आहे. तर या ठिकाणी गेलं तर नैसर्गिक म्हणजे हरितद्रव्य, तर हरितद्रव्याचं आपल्याला दर्शन होतं, मन मोहित होऊन जातं आणि आपल्याला या ठिकाणी शुद्ध हवा मिळते, म्हणजे कुठलीही दूषित हवा नाही. तर हे जे आहे तर जे पहाडी आहे आणि त्या पहाडीच्या खाली जर आपण बघितलं तर खूप म्हणजे असं पाहण्यासारखा नजारा असा वाटतो. तर हे आहे सेन्सर पॉईंट म्हणून हे ओळखलं जातं. ते बुलढाण्यामध्येच आहे. त्या बुलढाण्यापासून कमीत कमी 2-3 किलोमीटर, 3 किलोमीटर अंतरावर आहे. आणि याच्या पुढं गेल्याच्या नंतर धम्मगिरी लागते. धम्मगिरी अजून 2-3 किलोमीटर, म्हणजेच बुलढाण्यातून जर म्हटलं तर कमीत कमी ते.
6 ते 7 किलोमीटर अंतरावर धम्मगिरी म्हणजेच महाबोधी बुद्धविहार बुलढाणा.
असा म्हणजे पाहण्यासारखा असा नजारा आहे.
तर या ठिकाणी आपण जर गेलो तर या ठिकाणी आपलं खूप मन रमून जातं, मनाला शांती मिळते.
हे आहे निसर्ग रम्य ठिकाण. इथं
एकांत आणि एकाग्रत आपण जर बसलो तर आपण थोडंसं तर म्हणजेच म्हणतात ना की आपल्या जीवनामधील 2 तास या 1 तास या 1 दिवस जर आपण हा काढला, कारण आपण आपल्या स्वतःसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
बुलढाणा या ठिकाणी. तर असं या ठिकाणी कधी आलात तर खूप आनंद वाटेल आणि असे आनंदाचं जीवन त्याची आनंद सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल.
कारण आपल्या स्वतःची आपण कधीच
तर हे आहे निसर्गरम्य ठिकाण. तर असा नजारा
म्हणजे प्रशंसा आपण केली नसेल, आपण स्वतःला कधी सुंदर म्हटलं नसेल, आपल्या स्वतःसाठी आपण कधीही वेळ काढला नसेल, आपण स्वतःच्या आरोग्यासाठी आपण कधीही झटलो नसेल, आपण दुसऱ्यासाठी बरेचसे काही करत असतो, दुसऱ्यासाठी आपलं जीवन म्हणजे खर्च करत चालतो, पण आपल्या स्वतःसाठी आपण काहीच करत नाही.
पाहिलं तर त्याचा नजारा आणि धम्मगिरी या ठिकाणी
जो पण व्यक्ती असतो तो प्रत्येक वेळेस काय करतो की आपल्यासाठी काहीच करत नसतो, तो फक्त आपला परिवार असेल या ह्या असेल, जनसेवा असेल, तर त्यांच्यासाठीच आपलं जीवन संपूर्ण काय करतो, खर्च करत असतो आणि आपल्या स्वतःची विचार करत नाही.
धम्मगिरी संस्थेचे नाव धम्मगिरीचं दर्शन बौद्ध गौतम डॉक्टर बाबासाहेब यांचा इथे
म्हणजे कोणी आपले मुलं वगैरे असतील तर ते मुलं असेल तर मुलासाठी कपडे, बायको असेल तर बायकोसाठी कपडे, तिचे जे कामध्ये जे लागणारं सामान, तर ह्या सगळं संसारामध्ये काय की बा तेच चालू असतं की तो नोकरीला जरी असला तर काय करतोय, आपल्या स्वतःसाठी पूर्ण पगार कधीही तो खर्च करत नाही.
या धम्मगिरी मलकापूर, म्हणजेच बुलढाण्यापासून 5 किलोमीटर अंतरावर हे आहे धम्मगिरी.
त्याच्यातली काय म्हणतं नाही की तो जसा पगार मिळाला तर तो काय करेल की दुसऱ्यासाठी खर्च करण्याचा प्रयत्न करेल.
चला तर आपण दाखवत आहे धम्मगिरी.
घरातमध्ये ज्वारी नाही आहे, घरातमध्ये गहू नाही, घरातमध्ये तेल नाही आहे, डाळ नाही, भाजीपाला नाही, तर याच्यासाठी घरचे लोकं म्हणतील की बा आपल्या आता हे नाही आहे महिन्याचा भाजीपाला, आपले म्हणजेच बाजार, त्याच्यानंतर आपलं किराणा सामान, हे सर्व घेऊन या.
आतमध्ये जात आहोत.
आणि हे काय करतं की ते घेत राहतो. बायको म्हणते की मला साडी पाहिजे, मुलं म्हणतात कपडे पाहिजे, बूट पाहिजे, आणि स्वतःची बन्यान फाटेल असते, चड्डी फाटेल असती, पण तो स्वतःसाठी खर्च करत नाही, दुसऱ्यासाठीच खर्च करत राहतो. तर बघा, तर शानदार आता धम्म आपले बौद्ध विहार म्हणजेच महाबोधी बुद्धविहार आपल्याला लाईव्ह दिसत आहे. तर हे आहे धम्मगिरी म्हणून हे ओळखलं जातं, तसं बुद्धविहार आहे. तर या ठिकाणी जर आपण गेलं तर मनाला खूप मिळते आणि या ठिकाणी कुठलाही बाहेरचा म्हणजे आवाज येत नाही. या ठिकाणी खूप शांत असं वातावरण असतं आणि शांतता असते. तर या ठिकाणी तुम्ही जर आले तर खूप तुमचं मन रमून जाईल आणि तुमचं मन एकदम शांत होईल. तर त्यासाठी मित्रांनो, जीवनामधून 2 घंटे तरी आपण वेळ काढला पाहिजे, आपल्या स्वतःसाठी तरी वेळ आपण दिला पाहिजे. कारण या ठिकाणी तुम्ही एक वेळेस या, बघा इथं किती मनाला शांती मिळते. कारण मनाला जर शांती करायचं असेल तर तुम्हाला आपल्या आयुष्यामधला काहीतरी वेळ आपल्या स्वतःसाठी काढावा लागेल, तरच आपल्या मनाला शांती मिळते.
तर हा अशोक स्तंभ हा पण आहे, म्हणजे हा माझ्यासमोरच हा म्हणजे भेट केलेला आहे बघा.
कारण माणूस संसारामध्ये गुरफाटलेला आहे आणि तो गुरफाटत चाललेला आहे.
आहे बघा,
मोहमाया त्याला म्हणजे सोडू देत नाही. कारण मोह जर त्याचं जर सुटलं तर तो एकांत राहू शकतो.
हा आहे अशोक स्तंभ. या ठिकाणी हा धम्मदान केलेलं आहे.
पण ही मायाच अशी आहे की ती माणसाला एकांत सोडू देऊ शकत नाही.
ठीक आहे, तर माझ्यासमोर तुम्ही मी दिसतोय का तो आहे अशोक स्तंभ.
कारण त्याच्या मनामध्ये सगळे विचार असतात की कोणाचं घर बांधलेलं असतं, कोणाचं घर बांधलेलं आहे पण त्याच्यावरती बांधायचं असतं, अजून काही गोष्टी असतात, मुलांना शिक्षण शिकवायचं असतं, मुलांना काही बऱ्याचशा काही अडीअडचणी असतात त्या करायच्या असतात, पत्नीचे पण काही हे असतात, काही बिमारी वगैरे असेल तर त्याचा काही इलाज वगैरे करायचा असतो.
आहोत आतमध्ये बौद्ध विहारामध्ये, महाबोधी बौद्ध विहार या ठिकाणी. आणि इथं गौतम बुद्ध आणि तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आपण दर्शनसुद्धा घेणार आहोत.
आणि अशा बऱ्याचशा काही गोष्टी असतात की तो माणूस त्यातून बाहेरच निघत नाही. तर त्यासाठी मित्रांनो, अगर जर आपल्याला बाहेर जर निघायचं असेल तर आपल्याला आयुष्यामधला काहीतरी आपल्याला वेळ काढावा लागेल.
इथून यावं लागतं. ठीक आहे, तर चला, तर आपण निघालो आहोत आतमध्ये.
पण स्वतःची आपण कधी स्तुती करून बघा, स्वतःसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
तर इथून तुम्हाला दिसेल इथे आतमध्ये जाता वेळेस
म्हणते ना की जोपर्यंत आपण स्वतःसाठी काही करत नाही तर ते काही करू दुसरं काही होतच नाही, कारण दुसरं आपल्यासाठी कोणी काही करणार नाही.
हा आहे दरवाजा. ठीक आहे,
तर त्यासाठी मित्रांनो, आपण आपल्या स्वतःसाठी थोडा तरी आपण विचार केला पाहिजे.
आणि या ठिकाणी रस्ता आहे येण्याचा बाहेरचा.
आपण आपल्या शरीराला काय की म्हणते ना की जर आपलं स्वतःचं जर शरीर जर चांगलं आहे, आपण धष्टपुष्ट आहे, तरच आपल्याजवळ चार लोक येतील. आपलं शरीर जर आपल्याला साथ देत नसलं तर शेजारचा सुद्धा आपल्याला कोणी साथ देत नाही, आपला मुलगा, आपली बायको कोणीच आपल्याला साथ देत नाही.
संपूर्ण या ठिकाणी गौतम बुद्ध यांचे फोटोसुद्धा लावलेले आहे.
जर आपल्याला आपले अवयव जर कोणते जर एखादे समजा पाय जर आपले काम करत नसेल तर आपल्याला म्हणजेच बाथरूममध्ये जायचं असेल, आपल्याला आंघोळ करायला जायचं असेल, आपल्याला कुठंतरी बाहेर जायचं असेल तर आपल्याला दुसऱ्याच्या भरोश्यावर राहावं लागेल आणि त्या टायमाला आपल्याला कोणीही साथ देणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो, आपले शरीर जर ठीक आहे तर साऱ्या गोष्टी ठीक आहेत आणि सगळेच आपल्याला त्या टायमाला साथ देतील. ठीक आहे ना. शरीर चांगलं असलं तर, पण शरीर जर आपलं चांगलं नसलं तर मात्र कोणीही साथ देत नाही. तर त्यासाठी मित्रांनो बघा, तर हे आहे बोधिविहार आणि या बोधिविहारामध्ये आता प्रार्थना चालू आहे. तर ही प्रार्थना तुम्ही ऐकू शकता. तर या ठिकाणी या आणि खूप आनंद घ्या आणि या ठिकाणी तुमचं मन रमेल आणि खूप शांतता या ठिकाणी आहे. तर अशा ठिकाणी आपण गेलं पाहिजे. आणि इथेच गौतम बुद्ध यांचा म्हणजे बालपणापासून म्हणजे जन्मापासून तर मरेपर्यंतचा पूर्ण इतिहास या भिंतीवरती म्हणजे जे फोटो लावलेले आहेत तर त्याखाली सर्व माहिती लिहिलेली आहे की लहानपणापासून म्हणजे जन्म होण्याच्या पहिल्यापासून तर मरेपर्यंतचा पूर्ण इतिहास या भिंतीवरती त्या पोस्टरवरती छापलेला आहे.
संपूर्ण गौतम बुद्ध यांचे सर्व माहिती या ठिकाणी लावलेली आहे. महाबोधी बुद्ध विहार बुलढाणा म्हणजेच धम्मगिरी हे आहे धम्मगिरी ठिकाण.
तर एक वेळेस नक्की तुम्ही जर आले तर ह्या जे लिहिलेलं आहे गौतम
पूर्ण
तर तथागत गौतम बुद्धांनी शांतीचा संदेश
बुद्धांनी काय केलं, गौतम बुद्धांनी
या भिंतीवर पूर्ण
दिला.
म्हणजे शांतीचा संदेश देऊन
युद्ध नको, मला बुद्ध पाहिजे, हा शांतीचा संदेश देऊन शांततेनं सर्व जगावरती राज केलं.
लावलेले आहेत. बघा, माहिती आहे म्हणजे काय काय केलेलं आहे, पूर्ण इतिहास या ठिकाणी
तर बुद्ध हा शांतीचा धर्म आहे.
दर्शवलेला आहे.
तर त्यासाठी
तर नंतर भेटूया पुन्हा नेक्स्ट दुसऱ्या व्हिडिओवर. तोपर्यंत सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. Thank you.